आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
lok sabha निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात आज kolhapur आणि हातकणंगले मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया पार पडली. दोन्ही मतदारसंघामध्ये शहरांप्रमाणेच ग्रामीण भागातील मतदारांमध्ये उत्साह दिसून येत होता. आज सकाळपासूनच बहुतांश मतदारांनी मतदान केंद्रावर गर्दी केली होती. हातकणंगले मतदारसंघाचे युतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या रुकडी या गावामध्ये मतदारांनी सकाळपासूनच रांगा लावल्या होत्या. यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसह महिलांचा लक्षणीय सहभाग होता. टोप येथेही मतदारांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. मतदान केंद्रांवर युवकांनी तसेच नवमतदारांनी गर्दी केली होती. टोप येथे सुमारे पंच्याहत्तर टक्के मतदान झाले आहे. भुदरगड तालुक्यातील करडवाडी निष्णप या मतदान केंद्रावर सकाळच्या सत्रात महिला मतदारांची संख्या तुलनेने जास्त होती. राधानगरी तालुक्यातील फेजिवडे येथे आदर्श मतदान केंद्र उभारण्यात आले होते. गडहिंग्लज येथील विविध मतदान केंद्रांवरही मतदान प्रक्रिया शिस्तबद्ध पद्धतीने आणि शांततेत पार पडली. मतदान केंद्रावर लहान मुलांसाठी तात्पुरत्या पाळणाघरांची व्यवस्था करण्यात आली होती. गडहिंग्लजमधील विविध मतदान केंद्रांना शिवसेना भाजप युतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांनी भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत सामाजिक कार्यकर्ते महेश कोरी उपस्थित होते. कागल तालुक्यामध्येही मतदारांमध्ये विशेष उत्साह दिसून आला. युवती, महिलांनी आणि नवमतदारांनी मतदानासाठी गर्दी केली होती. मतदान केंद्रावर तात्पुरत्या पाळणाघराची सोय करण्यात आली होती. इचलकरंजी येथील शिवाजीनगर केंद्रामध्ये चोपन्न तृतीयपंथी मतदार असून मतदानासाठी आल्यानंतर त्यांचे मतदान अधिकाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. एकंदरीतच जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघातील ग्रामीण भागातील मतदारांमध्ये पूर्वीप्रमाणेच उत्साह दिसून आला. आता मतदारांनी आपला कौल कोणाच्या बाजूने दिला आहे हे तेवीस मे रोजी समजणार आहे. Bureau report, live Marathi.